नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 8 सप्टेंबर प्रोमोमध्ये अधिपती आता सगळंच बाजूला ठेवतो आणि आईसाहेब जशा धूमधडाक्यात बाप्पा घरात आणायच्या त्याप्रमाणे तो तयारीला लागतो. आता घरामध्ये छान डेकोरेशन करतात. हे सगळं अक्षरा करत असते, पण तिला जे पाहिजे ते अधिपती आणून देतो. आता सगळेच खूप आनंदात असतात. अधिपती जातो आणि गणपती बाप्पा घेऊन येतो. आता तो मोठ्याने म्हणत असतो, गणपती बाप्पा मोरया. तो दारात आल्यानंतर सगळेच येतात. आता चारू पण भुवनेश्वरीसारखी मोठ्याने म्हणत असते, गणपती बाप्पा मोरया. तिचा उत्साह बघून अक्षराला खूप आनंद होतो. आता आजी दारामध्ये अधिपतीच्या पायावर पाणी घालते. अक्षर म्हणते, आई हे घ्या ताट आणि तुम्ही औक्षण करा. हे बोलल्यानंतर अधिपती खूप रागाने बघायला लागतो. चारू त्याच्याकडे बघते आणि नजर खाली घेते. चारूच्या रूपातल्या भुवनेश्वरीला चारू म्हणून सगळ्यांनाच फसवायचं असतं आणि या सगळ्यामुळे अधिपतीला काय वाटेल याचा विचारही ती करत नाही. पण अधिपती मात्र तिला खूप तुसाड्यासारखं करतो. त्यामुळे भुवनेश्वरीचा उदे उदे करणारा अधिपती चारू म्हणून भुवनेश्वरीचाच माज उतरत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.